सुनो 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 मेहरबान कदरदान साहिबान सुनो और देखो.
अरे क्या सुनो क्या देखो?
अरे हमारा नाटक देखो.
अरे ही तर हिंदी कुणाला समजतंय का? थोडस मराठीत होऊन द्या की.
बघा रे बघा नाटक बघा बघा रे बघा नाटक बघा, दादा बघा नाटक बघा, ताई बघा नाटक बघा, काका बघा नाटक बघा, काकी बघा नाटक बघा, मामा बघा नाटक बघा, मामी बघा नाटक बघा, सगळ्यांनी बघा नाटक बघा बघा रे बघा नाटक बघा.
नमस्कार मंडळी, नमस्कार. काकाल नमस्कार, काकील नमस्कार, मामाल नमस्कार, मामील नमस्कार, सर्वांनाच नमस्कार.
अरे काय चाललंय इथं? कसली नाटक दाखवताय? अरे आता आम्ही व्यसनमुक्ती करतोय, व्यसनमुक्ती.
बर.
नमस्कार मंडळी, न्यू इंग्लिश स्कूल जिरग्याळ तालुका जत, जिल्हा सांगली. आम्ही सादर करीत आहोत एक पथनाट्य ज्याचं नाव आहे
व्यसनमुक्ती व्यसनमुक्ती व्यसनमुक्ती. चला तर मग आपण आपले पहिले दृश्य पाहूया. अरे यार काय झालं, त्याला भावच मिळत नाही, काय करावं सांग बरं. अरे बेटा, निवडणुका जवळ आल्यात, आता मिळतीलच भाव.
काय रे, तुम्ही कशावर चर्चा करताय एवढं?
आम्ही निवडणुकीवर चर्चा करून राहिलो.
आता दरवर्षीच आहे ती, जाऊ दे. तुझ्याकडे तंबाखू आहे का?
तंबाखू नाही पण चुना हाय रे.
तुम मुझे चुना दो, मैं तुम्हें तंबाखू दूंगा.
आम्हाला पण द्या की रे.
मळू द्या की.
तंबाखूच्या पिचकाऱ्याने भिंती झाल्या घाण, तंबाखूच्या पिचकाऱ्याने भिंती झाल्या घाण, गचा गचा शिव्या देई खाता खाता पान, गचा गचा शिव्या देई खाता खाता पान. चला तर मग पाहूया आपण दुसरे दृश्य. आज एकतीस डिसेंबर आहे, चला तर मग पार्टी करू. पार्टी कसं करणार?
काय काय प्रोग्राम काय आहे आजचा?
आज एकतीस डिसेंबर.
तर मग आजची पार्टी माझ्याकडून.
कसा भेटला मित्र आपल्याला?
मी दारू बिरू घेऊन येतो, तुम्ही सेटिंग करून ठेवा. दारू सगळ्यांची फेवरेट आहे यार.
दारू में दारू दारू में बॉटल, दारू ही मेरी नशा, दारू ही मेरी जान. चल चल घरी चल आता. ए नाही रे थांब, चल रे घरी चल. नाही रे थांब, मला आता मुख्यमंत्री व्हायचं. चल घर चल आता. चावी दे की.
अरे जाय ना की टू व्हीलरला तर असंच असतंय. दे इकडं. फोर व्हीलर आहे.
अरे हळू चालव की.
हे काय झालं?
हे चल गाडी काढ लवकर.
बघितलं मित्रांनो, आजची तरुण पिढी किती वाया गेले. चला तर मग पाहूया त्याचे दुष्परिणाम.
मित्रांनो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्याला स्वातंत्र्य भेटला. या स्वातंत्र्याला दोन बाजू आहेत. पहिली आहे अधिकाऱ्यांची आणि दुसरी आहे कर्तव्याची. अधिकाऱ्यांची बाजू मात्र सगळ्यांनी घासून पुसून वापरली, पण कर्तव्याची तसंच सड पडली. आज इथे ॲक्सिडेंट झाला, सगळ्यांचं कर्तव्य हवं होते की त्याला मदत करू, पण इथं तसं झालं झालेलं दिसत नाही. सगळे अधिकार गाजवतात पण कर्तव्य मात्र कोणीही पार पाडत नाही.
चला तर मग आपण आपलं तिसरं दृश्य पाहूया.
एक काय झालं रे? थांब, आता सेल्फी काढून ग्रुपवर फोटोज टाकतो.
बघितलं मित्रांनो, आजची तरुण पिढी किती व्यसनाच्या आहारी गेले आहेत. ते आपली कर्तव्यच विसरत चालले आहेत. मित्रांनो, इतर व्यसनामध्ये श्रीमंत आहे, पैसा, बंगला, गाडी आणि यांच्या स्वरूपात मोजली जाते. आणि माझ्या भारतात तरुण हे भारताची श्रीमंती आहे आणि भा- भारतात तरुण हे असं करणार तर त्यांच्या खानदानचे भारताचे उज्ज्वल स्वप्न बघायचे आहे. व्यसनाच्या आहारी जाणार तर कसं चालणार?
चला तर पाहूया आपण आपले चौथे दृश्य. ए, बसा रे. ए मी रूल क्रिएट करतो.
जॉईन कर जॉईन.
ए मी कार घेऊन येतो, चला रे आपण पुढे जाऊ.
ए बॉम्ब टाक रे, बॉम्ब टाक.
जिंकलो रे जिंकलो.
विनर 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 विनर
जिंकलो रे जिंकलो. जिंकलो रे जिंकलो.
पाहिल्यात मंडळींनो, आजकालची तरुण पिढी किती व्यसनाच्या आहारी गेलेली आहेत. आजकालची तरुण मुले किती पाचवी सहावी सातवीतील आहेत, ते सुद्धा इंटरनेट गेमिंगच्या आहारी गेलेले आहेत. तर आपल्या सर्वांना नवीनच आणि आपल्या सर्वांचा लाडका गेम पबजी यांनी सर्वांना त्यांच्या आहारी केलेला आहे. गावातील छोटी मुलांपासून शहरातील मोठ्या लोकांपर्यंत सर्वांना पबजीच्या आहारी केलेला आहे. इंटरनेट गेमिंग आणि सोशल मीडिया हा सुद्धा एक प्रकारचा व्यसनच आहे. तर यामुळे आपला देश खूप मागे चालला आहे.
चला तर मग व्यसनावर करूया मात, नाही तर जीवनाचा होईल घात. आम्ही आजपासून सांगतो की व्यसन करणार नाही.
हम आज से हम ड्रिंक्स नहीं करेंगे.
चला तर मग आजपासून ना व्य- व्यसनाचा पाया रचू. चला तर मग आपण प्रतिज्ञा घेऊ. आम्ही व्यसन करणार नाही.
आम्ही व्यसन करणार नाही.
आम्ही दारू पिणार नाही.
आम्ही दारू पिणार नाही.
आम्ही सिगरेट ओढणार नाही.
आम्ही सिगरेट ओढणार नाही.
आणि आम्ही इंटरनेट गेमिंगच्या आहारी जाणार नाही.
आणि आम्ही इंटरनेट गेमिंगच्या आहारी जाणार नाही.